नमस्ते मुलांनो, आज आपण इयत्ता पहिली विषय बालभारतीमधील बीज ही कविता चालीवरती म्हणणार आहोत. ही कविता सुशील पगारिया या कवींनी लिहिलेली आहे. चला पाहूया बीज. इथं काय रुजतं, मातीखाली निजतं, पाण्याने भिजतं. इथं काय रुजतं, मातीखाली निजतं, पाण्याने भिजतं. इथं आहे इवलं सुरेखसं बीज, इथं आहे इवलं सुरेखसं बीज. एवढासा कोंब हळूच येईल वर, एवढासा कोंब हळूच येईल वर. सूर्य म्हणे त्याला माझा हात धर, सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर. अंगाई गाणं वारा गाईल त्याला, अंगाई गाणं वारा गाईल त्याला. झुलता झुलता पान येतील त्याला, झुलता झुलता पान येतील त्याला. इवल्याशा रोपाचं झाड होईल छान, इवल्याशा रोपाचं झाड होईल छान. फुला फळांनी बहरेल रान, फुला फळांनी भरेल रान. धन्यवाद.